इचलकरंजी बनावट कागदपत्रांद्वारे 13.5 कोटींची फसवणूक, वखार महामंडळाच्या निलंबित अधीक्षकासह 19 जणांवर गुन्हा दाखल. शासकीय गोदामे व बँक कर्जाच्या बनावट पावत्या बँकेत तारण ठेवून खोटी कागदपत्रे व पावत्या बनवून रजिस्टरमध्ये खोट्या नोंदी करण्यासह विमा कंपनीला रक्कम न भरता आणि इचलकरंजीतील वडगाव बाजार येथील वखार महामंडळाच्या गोदामाचे भाडे बुडवून 13,41,71,866 रुपयांची फसवणूक केली. या प्रकरणी येथील गावभाग पोलीस ठाण्यात वखार महामंडळाचे निलंबित सहाय्यक साठा अधीक्षक तथा केंद्र प्रमुख इचलकरंजी यांच्यासह 19 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी वखार महामंडळाचे विभागीय व्यवस्थापक कोल्हापूर तृप्ती हनुमंत कोळकर यांनी फिर्याद दिली आहे.
फिर्यादीनुसार निलंबित सहाय्यक साठा अधीक्षक तथा केंद्र प्रमुख इचलकरंजी मोहम्मद शाबुद्दीन पेंढारी राहणार रुकडी, चंद्रकांत नानासो मगर राहणार नागाव तालुका वाळवा, ज्ञानेश्वर नारायण पेटकर, यश सुधीर जाधव, कुमार दशरथ जाधव, सुरेश संजय माने, रजाक नूर मोहम्मद मोठलानी, तय्यब रजाक मोठलानी, नरहर जयंत व्यास, तबसुम तय्यब मोठलानी सर्व राहणार ताकारी तालुका वाळवा, आनंदा बाबुराव जाधव राहणार घोगाव तालुका पलूस, सुशांत माणिकराव कोळेकर राहणार रेठरे हरणाक्ष तालुका वाळवा, कृष्णात पोपट फराणे राहणार फारणेवाडी तालुका वाळवा, महाराष्ट्र ट्रेडिंग कंपनी ताकारी, इरफाना तय्यब मोटलानी, मयूर विठ्ठल भोसले राहणार विटा, पोपट मुरलीधर पाटील राहणार भाडखांबे तालुका वाळवा, प्रल्हाद बाबुराव जाधव राहणार घोगाव तालुका पलूस, साहेबराव बबन आडके राहणार तुपारी तालुका पलूस, तानाजी आनंदा मराळे राहणार दह्यारी तालुका पलूस यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वखार महामंडळाचे इचलकरंजीतील वडगाव बाजार या ठिकाणी गोदाम आहे. सन ऑक्टोबर 2022 ते मार्च 2024 या कालावधीत येथील केंद्र प्रमुख मोहम्मद पेंढारी यांनी उपरोक्त 18 जणांना हाताशी धरून संगनमताने ही फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. या ठिकाणी असलेल्या गोदामाची पाहणी केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आहे. मोहम्मद पेंढारी यांनी 18 जणांशी संगनमत करत शासकीय गोदामाचे व सांगली अर्बन बँक शाखा इस्लामपूरच्या कर्जाच्या रकमेच्या खोट्या वखार पावत्या बँकेत तारण ठेवून खोटी कागदपत्रे पावत्या बनवून रजिस्टरमध्ये खोट्या नोंदी करून विम्याची रक्कम विमा कंपनीस न भरता त्याचबरोबर वखार महामंडळाचे भाडे बुडवून तब्बल 13,41,71,866 रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी 19 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.